Welcome to Rashmi's Rasoi. कधी बाजारात मच्छी मिळाली नाही तर आपल्याला अंड्याशिवाय पर्याय नसतो, पण अंड्यामध्ये पण आपण वेगवेगळ्या डिशेस तयार करू शकतो. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी स्पेशल अशी Anda Thali दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण Anda Thali बनवणार आहोत. त्यासाठी एक डझनभर आपण ही अंडी घेतली आहेत. त्या अंड्यांमध्ये आपण अंड्यांचं पातळ कालवण, सुकं कालवण, अंडा फ्राय, भुर्जी आणि अंडा राईस देखील तयार करणार आहोत. तर चला रेसिपी करायला सुरुवात करूया. अंडा थालीमध्ये सर्वात आधी आपण अंड्याचं पातळ कालवण बनवणार आहोत. त्यासाठी दोन बॉइल्ड अंडी घेतली आहेत, त्याचे दोन दोन भाग करून घेतले. नंतर त्यासाठी वाटण वाटणार आहोत. मूठभर अगदी सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. अर्धा कांदा देखील छोटासा भाजून घेतला आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा असं ह्याचं आपण वाटण तयार करूया आणि लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं अंड्याचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये दोन चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. तेल पण छान गरम झालंय. आता हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ऍड करूया. अगदी लहान साईजचाच कांदा मी घेतला आहे. कांदा तेलामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, कांदा पण छान आपला शिजला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. लहान चमचा अर्धा हळद घेतली आहे. एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, पाव चमचा गरम मसाला. आता हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. नंतर सुकं खोबऱ्याचं जे वाटण आपण वाटून घेतलेलं, कांदा घातलेलं, ते ऍड करूया. दोन टेबल स्पून एवढं हे वाटण होतं. वाटल्यानंतर वाटण पण तेलावर छान आपलं परतून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ग्लासभर पाणी ऍड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि चवीप्रमाणे मीठ ऍड करते. एक उकळी काढून घेऊया ह्याला आपण. हे बघा, आपल्या ग्रेव्हीला पण छान उकळी आली आहे. आता हे बॉईल केलेले अंडी आहेत ना, ह्याच्यामध्ये सोडणार आहोत. व्यवस्थित ग्रेव्हीनी ह्याला कव्हर करूया. आता झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्याची वाफ काढून घ्यायची आहे.
चार ते पाच मिनिटं झालेत आपण अंड्याचं कालवण बनवत ठेवलं होतं. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल सुंदर असं आपलं अंड्याचं पातळ कालवण तयार झालं आहे. गॅसची फ्लेम मी आता हाय केली आहे. थोडीशी कोथिंबीर ऍड करूया ह्याच्यावर आणि झटपट असं तयार झालेलं आपलं हे अंड्याचं कालवण बाजूला ठेवणार आहोत. आता अंड्याचं सुकं बनवूया. फोडून केलेलं थपथपीत असं अंड्याचं कालवण बनवण्यासाठी ही दोन अंडी घेतली आहेत. नंतर ह्या कालवणासाठी आपण अगदी दोन चमचे सुकं खोबरं खिसून भाजून लसणाच्या दोन तीन पाकळ्या, आल्याचा तुकडा असं ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. अंड्याचं थपथपीत कालवण बनवण्यासाठी आपण हा पॅन ठेवला आहे. ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचंय. तेल पण छान गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा आपण कांदा घेतलाय बारीक चिरून, तो ऍड करूया. कांदा तेलावर छान शिजवून घ्यायचंय आपल्याला. कांदा पण छान आपण शिजवून घेतला आहे. आता आपण मसाला ऍड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हळद आणि मसाला तेलावर छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. नंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतलाय मीडियम साईजचा, तो ऍड करूया. तो देखील व्यवस्थित परतून घेते मी ह्याच्यामध्ये. परतून झालं की जे आपण हे वाटण मी मगाशी तुम्हाला दाखवलेलं ना, ह्या वाटणातलं अगदी एकच चमचा आपल्याला वाटण घालायचं आहे. हे बघा, अगदी एक पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढंच वाटण मी घेणार आहे. वाटण देखील ह्या कांद्यासोबत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आता एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून ह्याची वाफ काढून घेऊया. दोन मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया. हा मसाला छान मिक्स करून घ्यायचाय. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. ह्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ऍड करते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ. आता एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, ग्रेव्हीला पण छान उकळी आली आहे. आता दोन अंड्याचं आपण हे अंड्याचं सुकं बनवणार आहोत. त्यासाठी मी हे अंड फोडून घेतलं आहे. अलगदपणे ह्या ग्रेव्हीमध्ये सोडायचं आहे.
आता अजिबात ह्याला हात लावायचा नाही, लगेचच ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक तीन ते चार मिनिटांसाठी हे कालवण शिजवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी लोवर करते. चार ते पाच मिनिटं झाले, झाकण काढून आपण बघूया. तुम्ही बघू शकता थपथपीत असं आपलं हे अंड्याचं कालवण तयार झालं आहे. आणि हे बघा अंड पण कसं व्यवस्थित शिजलं गेलंय. गॅसची फ्लेम मी आता हाय करते. ग्रेव्ही पण ही बघा अगदी थिक ग्रेव्ही असते. हाय फ्लेमवर छान उकळी आली आहे. ह्याला आता थोडीशी कोथिंबीर ऍड करूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत. आता आपण बॉइल्ड अंड्याचं सुकं बनवणार आहोत. टिफिन स्पेशल बॉइल्ड अंड्याचं सुकं बनवण्यासाठी दोन अंडी आपण बॉईल करून हे असे पीसेस करून घेतले. आता रेसिपी करायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे. दोन टेबल स्पून एवढं तेल घ्यायचंय. तेल पण छान गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा बारीक चिरलेला मीडियम साईजचा एक कांदा घेतलाय, तो ऍड करूया. कांदा छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचाय. मिनिटभरासाठी हा कांदा मी शिजवून घेते आता लो फ्लेम करून. हे बघा कांदा पण छान शिजला गेलाय. आता गॅसची फ्लेम मी मीडियम वर करते. अगदी पाव चमचा एवढीच हळद घालणार आहोत. अर्धा चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, पाव चमचा गरम मसाला. या डिशमध्ये ना तुम्ही गरम मसाला आवर्जून घाला. नंतर अगदी चमचाभरच हे बघा पोहे खायचा चमचा असतो ना, हे सुकं खोबऱ्याचं वाटण, मगाशी जे मी वाटण तुम्हाला दाखवलेलं ना ते हाय फ्लेमवर ह्याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अगदी अर्धाच टोमॅटो ऍड करणार आहोत. टोमॅटो देखील व्यवस्थित मी परतून घेते. गॅसची फ्लेम मी हायवरच ठेवली आहे. चवीप्रमाणे मीठ, मीठ ऍड केल्यावर पण हाय फ्लेमवर व्यवस्थित ह्याला आपण सॉटे करून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये आपण हे बॉईल करून पीसेस केलेली अंडी ऍड करूया. अलगदपणे ह्याला आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा व्यवस्थित आपण यांना मिक्स करून घेतले आहे. आता झाकण ठेवून ह्याला वाफ काढून घेऊया एक दोन ते तीन मिनिटांसाठी.
दोन मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. गॅसची फ्लेम हाय करते. हे बघा, सुंदर असं आपलं हे एग मसाला टिफिन स्पेशल आहे. ही माझी डिश तयार झाली आहे. मिक्स करून घेते आणि ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ऍड करते. गॅसची फ्लेम आता स्विच ऑफ करूया. आता Anda Bhurji बनवणार आहोत. एग भुर्जी किंवा Anda Bhurji बनवण्यासाठी ही कढई ठेवली आहे. दोन टेबलस्पून ह्याच्यात तेल घ्यायचे. कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं, ते गरम झालं. आता एक मोठ्या साईजचा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे. कांदा व्यवस्थित लो फ्लेमवर आपल्याला असा परतून नंतर शिजवून घ्यायचा आहे. पटकन शिजण्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो करते. दोन मिनिटं झाली, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता कांदा छान आपला मौसूद झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. भुर्जी कशी थोडी तिखटच हवी म्हणून एक चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हळद आणि मसाला कांद्यासोबत छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम मी मीडियम वर करते. ह्याच्यामध्ये दोन टोमॅटो ऍड करणार आहोत. एक कांदा असला तर दोन टोमॅटो हे मेजरमेंट भुर्जी करताना कधीही ठेवायची, म्हणजे अगदी स्ट्रीट स्टाईल आपली ही अंड्याची भुर्जी तयार होते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालं की चवीप्रमाणे मीठ ऍड करायचंय. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून टोमॅटो शिजेपर्यंत आपण वाट बघणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी लोवर करते. दोन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा किती व्यवस्थित आपलं हे भुर्जीसाठी मिक्सचर तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियम वर करते आणि व्यवस्थित हे ना असं स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅश करून झालं की आपण गॅसची फ्लेम अगदी लोवर करणार आहोत आणि एक अंड मी हे बघा ह्याच्यात ऍड करते. अंड ऍड केलं का कंटिन्यू ह्याला आपल्याला ह्याच्यामध्ये असं स्टर करत राहायचंय, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. कलर बघा किती सुंदर कलर आलाय. म्हणजे आपण गाडीवर नाही का बाहेर गेलो का आपल्याला गाडीवरची भुर्जी पाव खूप आवडत असते, सेम त्याच पद्धतीने भुर्जी तयार होईल जर मी सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही कांदा टोमॅटो यूज केले तर. आता हे थोडं ड्राय होईपर्यंत कंटिन्यू ह्याला मीडियम फ्लेम ठेवून असं परतून घ्यायचंय आपल्याला. हे बघा व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवते. एक मिनिट भरासाठी वाफ काढणार आहोत.
मिनिटभर झाला आपण भुर्जीवर झाकण ठेवलेलं. हे बघा, स्ट्रीट स्टाईल आपली ही भुर्जी रेडी झाली आहे. गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर फक्त एकदा त्याला परतून घेते. बघा किती सुरेख रंग आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ऍड करूया. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. आता अंडा राईस बनवायला सुरुवात करणार आहोत. एग राईस बनवण्यासाठी आपण हे इंडिया गेट बासमती सुपर तांदूळ घेतले आहेत. वाटीभरच तांदळाचा मी आज तुम्हाला एग राईस बनवून दाखवणार आहे. हे बघा, वाटीभर हे इंडिया गेटचे सुपर बासमती तांदूळ मी एक वीस मिनिटासाठी तरी असे पाण्यात भिजवून घेतलेत. आता हे अर्धे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे अर्धवटच आपण हे शिजवून घेणार आहोत. एग राईस बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, एका मोठ्या पातेल्यात मी पाणी गरम करत ठेवलेलं, छान उकळी पण आली आहे. आता हे भिजवलेले तांदूळ आहेत ना, ह्या पाण्यामध्ये मी ऍड करते. गॅसची फ्लेम हाय करूया. ह्याच्यामध्ये हे बघा तेजपत्त्याची पानं, लवंग, दालचिनी, काळी मिरी असे घेतले आहेत. चार चार टापं घेतलीत प्रत्येक वस्तू. चवीप्रमाणे थोडंसं मीठ ऍड करणार आहोत. भात छान मोकळा होण्याकरता आपण चमचाभर तूप ऍड करूया. ह्याच्यात व्यवस्थित हे मिक्स करून घेते आणि उकळी आली का लगेचच हा तांदूळ आपण चाळणीवर काढून घेऊया. हे बघा, व्यवस्थित ह्याला उकळी आली आणि उकळी आली ना का अगदी दोन मिनिटातच हा भात शिजला जातो, म्हणजे अर्धवटच आपल्याला शिजवून घ्यायचंय. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. ही चाळणी घेतली आहे मी, ह्या चाळणीवर पुन्हा हा भात आपण काढून घेऊया. आता हा राईस आहे ना फॅन खाली ठेवून थोडासा आपण थंड करून घ्यायचा आहे, तोपर्यंत ग्रेव्ही बनवून घेऊया. एग राईस साठी भात गार होईपर्यंत आपण ह्याची ग्रेव्ही बनवून घेऊया. ह्यासाठी गॅसवर आपण एक पॅन ठेवला आहे. दोन टेबल स्पून एवढं तेल घेऊया. तेल पण छान गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत फोडणीला. मीडियम साईजचा कांदा घेतला होता आपण. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलावर आणि गॅसची फ्लेम लो ठेवून कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा पण छान शिजला गेला आहे. आता एक चमचाभर आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट ऍड करणार आहोत. आलं लसूण पेस्ट देखील कांद्यासोबत व्यवस्थित आपल्याला तेलावर परतून घ्यायची आहे. परतून झाली की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. हा गरम मसाला आपण घरीच बनवलाय. नॉर्मली मी म्हणजे चिकन सुक किंवा बिर्याणी किंवा पुलाव करायचा असला ना तर तो मसाला मी यूज करते. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. नंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो ऍड करूया. ऍड केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत. लक्षात ठेवा, भातात देखील आपण भात शिजवताना मीठ ऍड केलं होतं. आता हा टोमॅटो छान आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. दोन मिनिटं झालेत, आपण झाकण ठेवून टोमॅटो शिजत ठेवला होता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्धवटच टोमॅटो शिजला गेला हे बघा. आता ह्याच्यामध्ये आहे ना चमचाभर आपण वाटण घालणार आहोत. मगाशी जे वाटण वाटलेलं ना, सुकं खोबरं, आलं, लसूण, अगदी एक पोहे खायचा चमचा आहे ना एवढंच ते वाटण आपल्याला घ्यायचं आहे. ते देखील आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि एक टेबल स्पून एवढं पाणी ऍड करणार आहोत. आता झाकण ठेवून ही ग्रेव्ही आहे ना व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. आणखी दोन मिनिटं झालेत, आपण हा टोमॅटो आणि ग्रेव्ही शिजत ठेवली होती. हे बघा, सुंदर असं तेल पण सुटलंय आणि आपलं हे टोमॅटो पण अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय. आता ह्याच्यामध्ये आहे ना अगदी त्या अंड्या राईसला अंड्याची टेस्ट येण्याकरता एक अंड आपण फोडून घेतलंय, ते ऍड करूया. व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, व्यवस्थित आपली ही ग्रेव्ही तयार झाली आहे. आता ह्याच्यामध्ये अलगदपणे ही अंडी सोडूया. अंडी ऍड केली का गॅसची फ्लेम मीडियम वर ठेवायची आहे. अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये, म्हणजे अंड्यांना तो मसाला व्यवस्थित लागला जाईल. आता ही ग्रेव्ही आहे ना ह्या पॅन मध्ये आपल्याला पसरून घ्यायची आहे. पसरून झाली की आपण कांद्याचा जो बरिस्ता तयार केलाय थोडासा मी याच्यावर ऍड करते. नंतर कोथिंबीर ऍड करूया. हा बघा, जो अर्धवट शिजवून घेतलेला भात आहे ना किती छान मोकळा असा तयार झाला आहे. आता हा भात आहे ना व्यवस्थित ह्याच्यावर आपल्याला स्प्रेड करून घ्यायचंय. ह्याच्यामधले जे खडे मसाले होते ना, लवंग, दालचिनी, काळी मिरी वगैरे मी काढून घेतलेत, कारण का मुलांना ते तोंडात आलं का आवडत नसतं म्हणून.
व्यवस्थित पसरून झालं की ह्याच्यावर आपण थोडासा अगदी म्हणजे फूड कलर स्प्रिंकल करणार आहोत. फूड कलर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच हा लेमन येलो कलर ऍड करा, नाहीतर घरात खायसाठी नाही केला तरी चालेल. आता चमचाभर तूप आहे ना ते व्यवस्थित साईडनी सोडायचंय आपल्याला. झाकण ठेवते, एक पाच ते आठ मिनिटासाठी आपण ह्याला वाफ काढून घेऊया. तूप ऍड केल्यानंतर ह्याच्यावर आपण हा कांद्याचा बरिस्ता आहे ना तो थोडासा स्प्रिंकल करून घेऊया आणि झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटासाठी लो फ्लेमवर ह्याची वाफ काढून घेणार आहोत. आठ ते दहा मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर असा आपला हा एग राईस रेडी झाला आहे. आता ह्याला मी थोडाही हलवत नाही, वाढताना दाखवेल, पण हे बघा भात अगदी मोकळा मोकळा आपला तयार झाला. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ऍड करते. गॅसची फ्लेम आपण आता स्विच ऑफ करणार आहोत. आपल्या सर्व अंड्याच्या डिशेस तर रेडी झाल्या आहेत, पण बॉइल्ड अंड फ्राय केल्याशिवाय आणि ऑमलेट बनवल्याशिवाय आपली Anda Thali पूर्ण होणार नाही. म्हणून सर्वात आधी मी अंड बॉईल जे केलेलं आहे ना हे बघा ते मी फ्राय करून घेते. अगदी अर्ध्या मिनिटासाठी तेलावर असंच ठेवायचं आहे. आता ह्याला आपण पलटून घेणार आहोत. आणखीन अर्धा मिनिट झाले, पुन्हा हे अंड आहे ना आपण असं सरळ करून घेऊया. आणि ह्याच्यावर आता आपण थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचंय, नंतर काळी मिरी पूड, थोडंसं मिरची पावडर आणि हे आपलं बॉइल्ड अंड फ्राय करून तयार झाले. आता काढून घेते. आता ह्याच पॅन मध्ये अगदी थोडंसं तेल घालते. तेल थोडं पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आपल्याला. आणि हे बघा एक अंड आहे त्याचा आपण प्लेन ऑमलेट करणार आहोत. त्याच्यावर थोडंसं मीठ स्प्रिंकल करूया. मी काळी मिरी पूड टाकते, तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची घातली तरी चालेल. आणि अगदी थोडीशी कोथिंबीर. लो फ्लेमवर हे अंड आपण असंच होऊ द्यायचंय.
अंडा थालीसाठी आपलं अंडा राईस, अंडा करी, अंडा सुक भुर्जी, परत अंडा फ्राय आणि हे बघा ऑमलेट आणि बॉइल्ड अंड असं सर्व डिशेस रेडी झाले आहेत. आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सर्वात आधी आपण या अंडा थालीमध्ये ही अंड्याची करी सर्व करून घेतोय. अगदी सिंपल पद्धतीने आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे अंड्याचा रस्सा आपण तयार केला आहे. हा रस्सा तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत देखील खाऊ शकता. नंतर स्पेशल असं हे अंड्याचं सुकं आहे, ते पण आपण टिफिनसाठी किंवा चपाती भाकरी सोबत खाऊ शकतो. Anda Bhurji तर सर्वांनाच आवडत असते, म्हणून Anda Bhurji खास मी तुमच्या सगळ्यांसाठी अगदी स्ट्रीट स्टाईल बनवली आहे. नंतर स्पेशल म्हणजे हे बॉईल केलेलं अंड्याचं सुकं देखील एक वेगळी डिश आहे, ही तुम्ही टिफिनसाठी पण वापरू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली आगळी वेगळी अशी ही अंडा थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही Anda Thali घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही Anda Thali कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या या अंडा थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.